आणि सात सेमी मध्ये सात गाड्यांच्या फायनल झाला आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी त्याच क्रमांक एक वरून पालिया माउली फॅन्स क्लब आंबक या गाडीचा सातवा क्रमांक आला असे गाडी पाहिले त्याच क्रमांक एक कोणती माऊली प्रा क्लब अंबा अंबादकराचा या ठिकाणी माऊली पाळा आणि अजय पवार वेक्रे बेचा या ठिकाणी सावकार पहाला सिंगरा गाडी पाली माऊली आणि सावकार गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी ठरले दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनीराग केसरी सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य माझ्या आधी सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहा वरून पाहली गाडी ज्योतिलिंग प्रसन्न प्रकाश बापू फडकरे कडेपूर या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिले रुजुला पाहिला प्रकाश बापू पंतरे कडेपूर सिंदर दादा पंतरे कडेपूर भरा दादा सिंदर सैदापूर आणि या ठिकाणी अप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम तीनशे दोन बदा डॉन पाहिला आणि त्याच्या विभाग कुमारे सानिका लखन गाडे कोंडवे संकेत गाडे यांचा मिल्का शेट पाहिला सिंदर अशी गाडी पाहिली बाबा मुलका मैदानातील सहा नंबर चे मानकरी ठरले आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनीरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक दोन वरून पाहिलेली गाडी कुमारी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा पंचम क्रमांकाला सुळे रे। कुमारी हा सागर मध्ये या नावावरती या ठिकाणी नशी बोल सिंगर गाडी पाय गाडीला पाळा कुमारी वस्ती महोद्रा मध्ये पेट नका लोण ग्रुप पेट यांचा या ठिकाणी राजा पहा पहा शिवा तुषार गुरुपणे सदाशिव पृथ्वीराज कदम सोनसरकर यांचा नाशिक काशिक मैदानातील पाच नंबर चे मालकरी ठरले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आज क्रमांक सात वरून पाहली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सिंगर्याची गाडी पाहली उजुला साहिल पिंजूर पतुचांदोरली हेमांश फुलोरे भंडारा वाडीकर आणि सोमनाथ चौक पेरगावकर यांचा या ठिकाणी हरण्या पाहाला आणि त्याच्या जोडला बाबूश्वर माने फुर्णिक यांच्या जोडला मैसूर आणि बाळासाहेब माने फुर्णिक यांचा राजा पाहाला सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अच्छा त्याच्या मैदानातील चार नंबरचे चे मानकरी ठरले कडेगाव तालुक्याचे भागे विधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेल्या सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहली गाडी पैलवान वरून पाटोळे मायणी या गाडीचा तृतीय क्रमांकाला सिंह गाडी पाहले तास क्रमांक पाच वरती मलवान वरून पडले मायनिका विहान या ठिकाणी काशी बातम गागडा पाला वियाजी पाणी पडले गाव शौर्या दैवत गोव्याकर को कोरेगाव या फजिलराव आज त्याच्या उजला पाळा नाथसाहेब प्रसन्न मुळेश्वर कुमार सुसगाव अर्णव साळके आणि सचिन चंदगलत वरचवले बक्कासूर सुंदरची गाडी पाळी फजीलराव आणि बक्का सुरची सुंदर गाड्यांनी बबलू चाणा ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मालकरी ठरले दोन गाड्यामध्ये अतिशय अटी आणि तटीची लढत झाली आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी पैलवान वरून पाटोळे माहिणी या गाडीच्या द्वितीय क्रमांकाला सूर्य रसी गाडी पाहिले तास क्रमांक तीन वरती पैलवान वरून पाटवे मायनीचा युवा नावावरती या ठिकाणी नशीम आज बोल सुंदर गाडी पाल उजला पाहिला बापू साहेब अजय वाघोले उमेश राडपणे फुरसुंगे आणि आदित पालवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्याच्या लिला पाहिला सीपी विनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरले देवाची यांचा पिस्टल सुंदरांची गाडी पाळे सरपंच आणि पिस्टलची सुंदर गाडी आणि सनी लायबरनं ते आजच्या मैदानातून दोन नंबरचे मालकरी ठरले तीन वर्ष तीन पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आदरणीय आमदार विश्वजीत भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या महादर्शनाबाई संपन्न झालेले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी लोक रुपये एक लाख एक्कावन हजार आणि सोनीरा केसरी चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहली गेली देवांश अमित पाटील सुपणे वाद ग्रुप तडसर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर गाडी पाल उशीला पाहिला देवान शमित पाटील सुपणे प्रियुष आईश तोंड रे आणि टिटवी पळाले आणि त्याच्या परवान निखिल गोड पडेवा याचा आदर तीनदा सुंदर पळाला सुंदर गाडी पाळी टिटी आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि दादा ढवळ कराणे त्याच्या माझ्या दिवस होसरीचे तिसऱ्या पर्वाचे एक नंबर चे मान करून